तिकडे कोल्हापूरच्या पोटनिवडणुकीमध्ये जेवढी काँग्रेसच्या विजयाची चर्चा आहे त्यापेक्षा जास्त चर्चा आहे भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील आणि हिमालयाची. कारण या निवडणुकीत पराभव झाला तर चंद्रकांत पाटील यांनी आपण हिमालयात जाऊ असं वक्तव्य केलं होतं. त्यामुळे चंद्रकांत पाटील हिमालयात जाणार का असा प्रश्न आता अनेक जण विचारतायत.
कोल्हापूरमध्ये भाजपच्या पराभवानंतर सध्या सोशल मीडियावर चंद्रकांत पाटील यांच्या नावाने अनेक मीम्स आणि व्हिडिओ व्हायरल होत आहेत. कारण भाजप उमेदवाराच्या प्रचारादरम्यान पराभूत झालो तर राजकारण सोडून हिमालयात जाईन असं वक्तव्य चंद्रकांत पाटलांनी केलं होतं. आता तर कोल्हापुरात भाजपचा उमेदवार पराभूत झाल्यामुळं चंद्रकांत पाटलांच्या दाव्याचं काय होणार अशी जोरदार चर्चा रंगली आहे. या विजयानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि गृहनिर्माण मंत्री जितेंद्र आव्हाड यांनी सुद्धा चंद्रकांत पाटलांवर खोचक ट्विट केलाय. चंद्रकांत पाटील डोळे मिटून हिमालयात बसल्याचा फोटो त्यांनी शेअर केलाय, ज्यावर मी पोहोचलो रे हिमालयात असं वाक्य लिहिलं होतं. यावर आव्हाडांनी नको परत या अशी टिप्पणी केली आहे. तर काही नेटकऱ्यांनी चंद्रकांत पाटील यांचे साधूच्या वेशातले मीम्स तयार केलेत. चंद्रकांत पाटील यांना त्यांच्या दाव्याबाबत विचारलं असता त्यांनी अतिशय खुबीनं उत्तर दिलंय.
आता आमचे नाना कदम लढले, तुमच्या तोंडाला फेस आला, तर मी लढलो तर काय होईल? आणि त्यामुळे मी असं म्हटलं होतं की मी लढलो आणि जर मी जिंकलो नाही तर मी हिमालयात जाईन. मी अजून लढायचंच आहे ना.
जलसंपदा मंत्री जयंत पाटलांनीही चंद्रकांत पाटलांना टोला लगावत मीही दादांसोबत हिमालयात जाणं पसंत करेन असं म्हटलंय.
हिमालयात जायचं त्यांनी असेल तर मग मी त्यांच्याबरोबर जरा हिमालयात जाऊन येईन. काय कुठं कसं काय बघायला आपली इच्छा आहे हिमालयात त्यांच्यावर जायची. तर दादा जाणार असतील तर दादा मला कळवतील. दादांचे माझे संबंध फार चांगले आहेत, त्यांच्यावर हिमालयात जाणं मी पसंत करेन.
एका राष्ट्रवादी कार्यकर्त्यानं तर चंद्रकांत पाटलांना हिमालयात पाठवण्याची सोय केली आहे. या कार्यकर्त्यानं तर चक्क AC 3 टायरचं तिकीटच चंद्रकांत पाटील यांना पाठवलंय. व्हायरल होणाऱ्या या मीम्स नंतर आणि उमटणाऱ्या विविध राजकीय प्रतिक्रियांवरही चंद्रकांत पाटलांनी अतिशय मिश्किल प्रतिक्रिया दिली आहे.
कोणी मला पुण्यात फोटो लावून असं म्हणतं की तुम्ही पुण्यात या, कोणी मला फोटो लावून म्हणतं की हिमालयात या, परत माझ्यावर केवढं प्रेम आहे लोकांचं.
कोल्हापूरच्या निकालानंतर विजयी उमेदवार जयश्री जाधव यांच्यापेक्षा चर्चेत असलेले चंद्रकांत पाटील हिमालयात जाण्याबाबत आता काय भूमिका घेतात याचीच प्रत्येकाला उत्सुकता लागलेली आहे. Bureau report, news18 Lokmat.